माकल्या बघा, ह्या माकल्या आहेत, ह्या ज्या टाकल्यात ना वालायला माकल्या आहेत, ह्या पण वालून झाल्यानंतर ह्या पण ते सुकल्यानंतर विकायला काढतात. हे बघा माकल्या बघा, ह्या माकल्या. तर आता ना बघायला भेटत ते आपल्याला सोड. हे बघा सोडं बघा, हे पूर्ण सोडं आहेत आणि ओरिजिनल सोडं मित्रांनो. सोडे कसे किलो देता? बघा लेडीज वर्ग पूर्ण उन्हात उन्हात आता साफ करणार ना. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलो आपण नवगावच्या फिशिंग हार्बरवर आणि मागच्या वेळी आपण एक व्हिडिओ केली होती मित्रांनो, एवढा प्रतिसाद मिळाला ना, खूप प्रतिसाद मिळाला आणि त्याच्या व्यतिरिक्त कॉमेंट्स एवढ्या आल्या ना की प्रत्येकाला उत्तर देणं खूप मला मुश्किल झालं होतं, तरी पण मी प्रत्येक कॉमेंटचं उत्तर दिलेलं आहे. खास करून कुठं आहे हा लोकेशन, कसं जायचं ह्या प्रश्नावर बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला, तरी असू द्या मी सांगितलं. पण आत्ता हा जो सुकी मच्छीचा जो मार्केट आहे ना, हा जो फिशिंग हार्बर आहे ना, हा कव्हर करायच्या आधी तुम्हाला देतो मी लोकेशन. पत्ता सांगायच्या आधी तुम्हाला मी सांगतो, alibag मध्ये कुठलीही ट्रेन येत नाही मित्रांनो. तुम्हाला एक तर स्वतःच्या गाडीने यायला लागेल किंवा STने यायला लागेल. जर तुम्ही ST स्टँडवर जर का तुम्ही आलात ना तर ST स्टँडपासून तुम्हाला ऑटोनेसुद्धा येता येईल नवगावपर्यंत किंवा STनेसुद्धा येता येईल. alibag टू नवगाव यांचा जो अंतर आहे ना हा 8 किलोमीटरचा अंतर आहे. नवगावच्या फाट्यावर तुम्हाला उतरावं लागेल. फाट्यावर उतरल्यानंतर, मेन रोडला उतरल्यानंतर मग मात्र तुम्हाला तिथून आतमध्ये या जेटीवर येण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 किलोमीटरचा अंतर आहे मित्रांनो. तर खास करून तुम्ही जर स्वतःची जर गाडी, जर पर्सनल गाडी घेऊन आलात ना तर अतिउत्तम. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही जर मुंबईच्या साईडने येत असाल ना तर मुंबईच्या साईडने तुम्हाला बोटीने यायला लागेल मांडवा जेटीला. मांडवा जेटीपासून 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावर असलेला आहे नवगावचा बस स्टॉप आहे. बस स्टॉपच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला ही जी व्हिडिओ तुम्ही बघताय तिथून हा लोकेशन किती लांब आहे हे जर बघायचं असेल तर गुगल मॅपची लिंक ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सुरुवात झाले.
ही ओली मच्छी आली, ऊन आल्यानंतर सुकणार, मग ते सुकणार संध्याकाळी.
आता जास्तीत जास्त येते मच्छी का कमी आहे?
काय
सुकी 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 मच्छी बघायला मिळेल आता आपल्याला आज?
कमी मिळेल.
कमी. आता जास्त सुकी मच्छी कधी बघायला मिळेल मग?
हे आता कसा भांगाचा पिरियड झाला, उधाणाचा पिरियड असला आणि का जास्त असते.
हां, मग आता फेब्रुवारी नंतर किंवा मार्च नंतर
हा, मार्च नंतर आल्यानंतर तुम्हाला जास्त मच्छी मिळायला भेटेल.
सुकी मच्छी बघायला मिळेल. हां, तर खास करून मित्रांनो मार्चमध्ये या जास्तीत जास्त मच्छी जर तुम्हाला घ्यायची असेल तर आहे ना. तर हे बघा, ह्या ज्या बोटी आहेत ना, भरती लागली ना का ह्या खाडीला बोटी येतात. हा इकडं समुद्र आहे पूर्ण, खाडीतून बोटी येतात आणि ही अशी मच्छी येते. ह्या बघा, असा जवला येतो मित्रांनो, जवला. आणि आता हा जवला इथं सुकवला जातो. हे बघा, ह्या बास्केटमध्ये जवला येतो. आणि मागच्या वेळी ना मी आलो तेव्हा हा बंदर आहे ना, हा थडी बांधली नव्हती, हा जो कटाडा आहे ना बांधला नव्हता. आताच्या वेळेला मस्तपैकी कटाडा पण बांधला आहे. बघा, हा पूर्ण कटाडा बांधला आहे. चांगलं काम केलं ज्यांनी पण केलं ना काम, खरंच चांगलं काम केलं आहे. बघा बास्केट आल्यात. आता तुम्हाला मी दाखवतो सुकी मच्छी कशी सुकवतात ती.
तर हे बघा आता झाले सुरुवात, म्हणजे बऱ्याच जणांचे खले बनलेले नाहीत. खलं आहे ना, हे खलं पहिले बनवतात. हे बघा एवढं लांबच्या लांब खलं बनवतात बघा, त्याच्यावर मस्तपैकी शेणचा लेप देऊन ना चोपून त्याला सारवतात. हे बघा यांची तयारी चालली खलं बनवायची. इकडे बघा हा शेण वगैरे बघा. तर हा जो खला आहे ना पूर्ण एका दिवसात होतोय ना बनवून, एका दिवसात. हा बघा एवढा पूर्ण इथून ते तिथपर्यंत खोदून त्यांना नंतर मग माती टाकून त्याच्यानंतर मग त्याला चोपून शेण देऊन एका दिवसात बनवतात बघा. तर हा बघा व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हाला दाखवतो मी इथला नजारा. नजारा जर बघितला ना, हे खाली इकडनं सुरुवात झालंय, कमीत कमी 4 ते 5 किलोमीटरचा अंतर आहे पूर्ण असा गोल. हा गोलमध्ये सांगतो मी, गोल पूर्ण खलच खलं बघायला मिळतात. या साईडला पण खलच खलं आहेत बघा. या खाल्यावर सुकवली जाणारी मच्छी आहे. खाला जर बघितला ना पूर्ण सारवला आहे बघा. लेडीज वर्ग पूर्ण उन्हात उन्हात आता साफ करणार ना. आता जास्त यायला लागली मच्छी का कमी?
आहे थोडी कमीच आहे, जास्त नाही आली अजून.
नाही, कमीच आहे.
अजून जास्त नाही आलंय.
हा, आता येईल जास्त एप्रिल महिन्यापासून.
आता म्हणजे सुक्या सुकटीचा भाव काय चालू आहे सध्या तरी?
500 रुपये आहे.
500 आहे, 550 आहे.
किलो आहे का?
हा ना, किलो नाही, 10 किलोचे.
10 किलो. हा
म्हणजे खराब चक्कीला जाते नाही.
अच्छा, हा चक्कीचा माल आहे का?
चक्कीच आहे हा माल.
हा, खायचा नाही,
हा खायचा नाही.
खायचा खायचा जास्त भाव असतो.
जास्त भाव असतो.
चक्कीला जाऊन काय करतात मग?
ती आता कंपनीवाले बनवतात पावडर.
पावडर कंपनीवाले पावडर.
हां, जर चक्कीचा माल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. मोबाईल नंबर देता का तुम्ही? तुम्ही खूप स्वस्त मच्छी देताय.
हो बरोबर.
हां, कारण मी मागच्या वेळी आलो होतो ना, बऱ्याच जणांनी माझ्याकडे नंबर घेतले आणि म्हणून मी परत आलो आहे. तर हे बघा इकडं ही अशी सुकट ठेवलं आहे, ही अशी सुकट ठेवला. हा पूर्ण खला आहे. तुम्ही बघितलात ना तर नजारा तुम्ही जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत कमीच. हे बघा या साईडला आता खळं बनवायला पण सुरुवात झाली मित्रांनो. तर आता ना बघायला भेटत ते आपल्याला सोड. हे बघा सोडं बघा, हे पूर्ण सोडं आहेत आणि ओरिजिनल सोडं मित्रांनो. जर तुम्ही बघितलं ना तर बरेच जण बोलतात मुशी बिशीचं काढतात, मुशीचं नाही काढत. ह्या बंदरावर सोडं तुम्हाला चांगलेच मिळणार. हे बघा हा सोडा आहे, त्याच्यापेक्षा हा मोठा सोडा आहे. ते बघा तिकडं आता हे ताजे ताजे सोडे टाकलेत. हे बघा हे ताजे ताजे सोडे टाकलेत. हे बघा हे ताजे ताजे सोडे टाकलेले आहेत. सोडे कसे किलो देता सध्या?
आता 1200-1500 चालू आहे.
1200-1500 सध्या चालू आहे. सध्या रेट जास्त आहे काय कमी आहे का वाढेल पुढं?
पुढे वाढेल.
पुढे वाढेल काय? जर तो जो तो कंपनीला जातो ना, तो
तो fish मिलला जातो मग.
fish मिलला, म्हणजे माशांना खाण्यासाठी.
हां हां.
कोणाला जर पाहिजे असेल तर नंबर द्या ना, बरेच जण मला विचारतात नंबर. नंबर सांगा.
9764426800.
तुमचं नाव?
कठोर.
हां, यांना जर कॉल केलात ना तरी रिस्पॉन्स द्याल ना तुम्ही? हां, तुम्हाला रेट वगैरे सर्व गोष्टी सांगतील.
हो, नक्की. हो, आमचा 10 किलोचा हिशोब असतं.
10 किलोला आता सध्या वाकट्या काय देताय तुम्ही?
आमचं आता हे स्लॅक सीझन असल्यामुळे 250 आपल्या 2500 2000 अशी धडी जाते.
2500 2000, 2000पर्यंत पण जाते 10 किलो.
हां हां, 10 किलो.
पण हे आजचे रेट आहेत आहे ना, सांगू शकत नाही कमी, हां कमी जास्त होईल, त्याच्यामुळं हे रेट तुम्ही ऐका.
अच्छा, हे सांगू शकत नाही. उद्या काय रेट असेल हे सांगू शकत.
आणि हे बघा हा नजारा तुम्ही बघितला ना, ही जी सुकवायची पद्धत आहे ना मित्रांनो खरंच चांगली आहे. कारण ही ना खाली टाकलेली जे असते ना रस्त्या बिस्त्यावर दगडं वगैरे जातात आपल्याला खाताना, ह्या पद्धतीमध्ये आपल्याला खाताना दगडं वगैरे जात नाही. बघा वाकट्या बघा, हे एकदम ताज्या अजून पण सुकल्यात नाही पूर्ण कडक. ह्या बघा, हा बघा, हे जर झुपकं तुम्ही बघितलं ना ते बारके बारके झुपके आहेत. हे बघा बारके बारके झुपकं आणि मासं बघा कसं टाकलेत त्यांनी सुकवायला. इकडं बघितलं तर हे बघा, तर हा असा नजारा बघायला मिळतो. हे बघा इकडं माकल्या बघा, ह्या माकल्या आहेत, ह्या ज्या टाकल्यात ना वालायला माकल्या आहेत, ह्या पण वालून झाल्यानंतर ह्या पण ते सुकल्यानंतर विकायला काढतात. हे बघा माकल्या बघा, ह्या माकल्या आहेत, हे बघा पूर्ण बारक्या बारक्या माकल्या आहेत. हे बघा, तर दांडावरची आणि खल्यावरची मच्छी खायला एकदम भारी असते, टेस्टी असते. तर हे बघा सोडं बघा, सोड्यांचा काढलेला आहे, सर्व साफ केलेलं आहे. त्याच्यामुळं सोडं जर बोललं ना आपण तर इकडं सोडं हे चांगलंच भेटतात. म्हणजे नवगावमध्ये सोडं जर घ्यायचं असेल तर चांगलंच. इकडं बघा चाललंय साफसफाई. आता हे मिलला जाणार काय कंपनीला? हां सर्व तुम्ही जे छाटताय ते. हां, हे कसे आहे दांडी कशी आहे आता सध्या 10 किलो? 3000 रुपये. हां, तर दांडे ज्याला आपण खारे बोलतो 3000 10 किलो सांगतायत. पुढच्या वेळेला आपण आलो ना तर कमी जास्त पण होतील. हे बघा खारे बघायला मिळतात. हा इकडं बघायला मिळते सोड, एकदम चांगले चांगले सोड. सोडं जर तुम्ही बघितलं ना, हे बघा सोड्यांची क्वालिटी जर घ्यायची असेल ना तर नवगावमधून चांगले सोडे, मी स्वतः सांगतो प्रत्येकाला की चांगले सोडे घ्यायचे असेल तर नवगावमधून घ्या. कसे आहेत आता सध्या किलो? तर जास्तीत जास्त 1200, 1300, 1400 ह्याच रेंजमध्ये सोडं असतात. जास्तीत जास्त कमी येतील 1000 रुपयापर्यंत. पण चांगले सोडं खायचे असेल तर नवगाव. आता बघा हा जर तुम्ही नजारा जर तुम्ही बघितलात ना पुरा, तर हे बघा बरेचसे खला आहेत ना सध्या खालीच बघायला मिळतात. आपण मार्च किंवा एप्रिलमध्ये ज्या वेळेला येऊ ना त्यावेळी पूर्ण हे खला आहेत ना भरलेलं असतील. दोन्ही साईडला खला आहेत, इकडं पण खला आहे. हा रस्ता आहे आता टेम्पररी रस्ता आहे, हा नवीन रस्ता बनायला लागला, मागच्या वेळी बनला नव्हता. चांगलं काम चालू आहे तिकडं. त्याच्यानंतर त्या साईडला पण त्या पलीकडं पण खला आहेत. आणि ह्याच्या ही जी आहे ना ही खाडी गेले, छोटीशी खाडी गेले न पाणी गेलं इथनं, त्याच्या तिकडं पण मोठं मोठं खलं आहेत, जिकडून आपण स्टार्टिंग करतो तिकडून. तर हे बघा या साईडला आता हे असं वालत टाकले, आता सुकत चाललंय. आता हा जो आहे ना पूर्ण हा कंपनीला जाईल बघा, जे माशांना वगैरे टाकण्यासाठी खाद्य.
हे बघा इकडं पण मासं सुकवतात ते. इकडं बघा बारीक बारीक वाकट्या, हे बघा वाकट्या. हे कशा किलो देत आहे आता?
किलोवर नाही बाबा आल्यात ना.
अजून जास्त नाही आल्यात ना? जास्त नाही आल्यात. हां, तर बारीक बारीक एकदम भुजून खाल्या ना.
50 10.
50च्या 10, तरी पण बघा 50च्या 10 अशा घेतल्या तर 1 2 3 अशा 10 जर जुड्या घेतल्या ना तर 50 रुपयाला. आणि खायला मस्त, फ्राय करून आणि भुजून पण फ्राय करायला मस्त. वाकट्या ह्या बारक्या. इकडे बघा मेहनत चालू आहे. आतापासून बोटी यायला सुरुवात झाली आहे ना. आता जास्तीत जास्त मार्च एप्रिलमध्ये भेटतील.
मुलाखत सांगता काय?
हां, मुलाखत. इकडे खारे कसं लावलंय तुम्ही आता?
खाली सुकत लावलाय तो.
सुकत लावलंय म्हणजे अजून जास्त नाही झालेत.
नाही माहिती नाही काय भाव असतो.
हां, म्हणजे
2500 10 किलो.
10 किलोचं 2500. हां, इकडं सोडं काढताय ना तुम्ही?
आम्ही सूर्य काढतो.
हां, हे बघा हे सोड आहे. तर नवगावचं सोडं घ्या, एकदम चांगलं क्वालिटी. हे बघा सोडं हे इकडं काढतायत ते, आणि हे सोडं आहेत. बरेच जण काय काय ते मुशीचं वगैरे कट करून टाकतात ना, इथं नाही टाकत ना, है ना?
मुशी नाही इथं नाही भेटत.
हां, तर नवगावला नाही, नवगावला जर घ्यायचं तर सोडं चांगलंच.
नवगावला नाही.
हे बघा हे सोड आहे. सोड्यांचा भाव काय सध्या चालू आहे?
1500 रुपये किलो.
1500 सध्या किलो चालू आहे. हां, तर तिकडं आपण तेच रेट बघतोय, 200-100 कमी जास्त. हे बघा सोड आहे. सध्या बंदरावर आपल्याला बघायला मिळतात सोडच सोड, सोडच सोड. हे बघा हे सोड आहेत. आता हे ओलं सोड आहेत जे त्यांनी काढले ना ते इथे वालत टाकलंय, दुसऱ्या दिवशी इथं टाकतील, तिसऱ्या दिवशी इथं टाकणार. इकडे बघायला मिळतात माकल्या. ह्या बघा माकल्या, दांडावर सुकलेल्या माकल्या. हे ज्या दांड आहेत नाही बघा, माकल्या टाकल्या दांडावर, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा दांडावर आत्ताच टाकल्यात ह्या ताज्या ताज्या माकल्या, साफ करून टाकतात ते आणि मग सुकल्यानंतर मग ते असे विकायला ठेवतात. हे बघा इकडे बघायला मिळतात बोंबील. हे बघा सुकलेले बोंबील, हे पण खायला एकदम भारी. तर बरीचशी आहे ना ही मेहनत त्यांची चालू आहे, पण सध्या मच्छी कमी असल्यामुळं ना आपल्याला सुकट बघायलाच मिळत नाही. मला पण वाटलं सुकट असेल, पण सुकट पाहिजे तशी नाही. पण आता जास्त बघायला मिळतात ह्या बंदरावर ते म्हणजे सोड, आणि सोड चांगलं आहे. आता अजून इकडे पण आपण गेलो ना तर या साईडला बघा, या साईडला पण कामं चालू आहेत. हे बघा खलच्या खलच बघायला मिळतात आपल्याला. आता किती दिवसात हे सुकतं?
2 तासात सुकेल.
2 तासात सुकणार पूर्ण. आणि हे आपले सोडे किती दिवसात सुकतात तरी?
सोडायला 2 दिवस.
2 दिवस लागतात. अच्छा, आता जास्त सोडेच बघा भेटतात ना, जास्त सोडेच बघा भेटतात या म्हणजे ह्याच्यावर खल्यांवर. हे बघा इकडं बघा मेहनत बघा ह्यांची.
हा पूर्ण कंपनीला जाईल ना आपण? हा पूर्ण कंपनीलाच जातोय. अजून जवला आलाय नाही?
जवला ना आलाय.
जवला कधी परत येईल तरी?
आता थंडी संपली काय?
फेब्रुवारीपासून सुरुवात होईल. सोड्यांचा काय चाललंय आता रेट? 1200 1500. हा बघा 1200 1500 याच रेंजमध्ये. बघा सोडा बघा पूर्ण सोडा सुकवलाय. त्या साईडला पण सोडा आहे तिकडे बघा, तिकडे तुम्हाला दाखवतो परत एकदा. हा जो सोडा आहे ना पूर्ण हा सुकला आहे ना. हा हा बघा हा सुकलाय, सुकलाय सोडा पुरा. हे बघा दांडावर सुकतात वाकट्या. हे बोंबील आहेत ना हे?
हा, बोंबील.
त्याला वलांडी बोलतात, वलांडी.
वलांडी. अच्छा वलांडी पण बोलतात. आता सध्या काय चालू आहे बोंबीलचा भाव?
सध्या जास्त नाही ना, एवढेच आहेत, थोडे थोडेच आहेत.
सीझन नाही त्याच्यामुळे जास्त विकत पण नाही.
सीझन नाही म्हणून ते किरकोळ किरकोळ माल आहे.
पावसाळ्यात सीझन असतो.
किरकोळ, हा किरकोळ. आणि वाकट्यांचा भाव काय चालू आहे सध्या?
वागते पण असतात किरकोळ.
किरकोळवरच. हे बघा वाकट्या. जर कोणाला सोडं घ्यायचा असेल नंबर द्या ना, तुमचा नंबर सांगा.
नंबर 7875159812.
हा नाव काय?
स्मिता कोळी.
हां, यांना जर कॉल केलात ना तर ते तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती देतील.
हां.
म्हणजे ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे करणार आहात? नाही ना, इथंच येऊन घेऊन जा.
नाही नाही, इथंच येऊन.
हां, इथंच येऊन घेऊन जावं लागेल. तर आता तुम्ही काय हे करा, साफ करताय माकल्या?
माकल्या.
हां, माकल्यांची बघा साफसफाई चालली, नंतर ही सुकवणार ना? हां, तर माकल्या आहेत आता म्हणजे सफिशियंट विकत घेण्यासारख्या. माकल्यांचा काय भाव चालू आहे सध्या?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. तर हे बघा, हे असे टब भरून येतात, इथं पलटी करतात ते. हे बघा ढीकच्या ढीक पलटी करतात. पलटी केल्यानंतर मग इकडं छाटणी करतात. छाटणी केल्यानंतर मग हे बघा या इकडं हे असं पसरवतात सुकवण्यासाठी, वाळवण्यासाठी हे असं पसरवतात. तिकडं चालले छाटणी. ह्याच्यामध्ये कोलब्या, वाकट्या, मासं, हे बघा तिकडं हे सर्व ज्या गोष्टी आहेत वेगवेगळ्या करता ना तुम्ही? हां, हे बघा ढीक. किती टाईम जाईल तरी हा ढीक साफ करायला तुम्हाला?
याला अर्धा तास झाला.
अर्धा तास जाईल. तर बघा तिकडं पण सोडच बघा मिळतात, वालत टाकले सोडे. इकडं बघा मस्तपैकी इकडं पसरवतायत. आणि आता पुढं जसं जसं जाऊ ना तशी हीच मच्छी आपल्याला बघायला मिळेल. तर हे बघा, हे आहे सोड.
सोडे सोडे.
सोडे कसे आता किलो लावलेत तुम्ही?
आमचे त्याचे 12,000 रुपये, 15,000 असे होते.
म्हणजे 10 किलो, 10 किलोचा रेट आहे, 12,000 15,000 रुपये किलो.
सोसायटीला जाते हो. हा. हा रे. हा हा. चांगले असले का चांगला भाव देतात. व्यापारी येतील आज.
हां तर आता हे सुकले आता पूर्ण कडक का अजून 1-2 दिवस?
आता आजचे दिवस येईल मासली, आता आली न गलबत तर
हां, तर आजच्या दिवशी एक ऊन दिला ना का झाला. आता मगाचपासून आपण ना तिकडचा सर्व आहे ना हा खलं कवर केलं. आता आपण या साईडला आलो. हा रस्ता आहे ना हा मागच्या वेळी चांगला होता, चांगला म्हणजे खराबच होता, सिमेंटचा किंवा डांबरीचा नव्हता. पण आता मला वाटतं सिमेंटचा किंवा डांबरीचा रस्ता बनतोय, चांगलं काम आहे. त्याच्यानंतर मग इकडं बघा, इकडं पण छाटणी चालू आहे, तो सेमच तसंच बघायला मिळतंय. कंपनीचा माल तिकडं सोडं, इकडं मासं, तिकडं बघा मासांचं बघा पूर्ण मासच मासा वालत टाक. कोणता मासा टाकलाय तो वालत?
नेवा नेवा बोल.
नेवा. आता हा तो सुकणार आणि मग पाट्यावर देणार का तो?
पाट्यावर देणार.
मग खारवत नाही ना काय?
नाही, तो नाही खरवत.
फक्त सुकवतात आणि पाट्यावर देणार.
पाट्यावर देणार.
आता सध्या कसा किलो आहे तो? 10 किलो कसा आहे?
500 रुपये.
10 किलोचा 500 रुपये. आता मी तुम्हाला दाखवतो तो मासा कसा आहे तो. हा बघा, आता ह्याला खारवत नाही, डायरेक्ट असंच सुकवतात. हा बघा, तर हा आहे मासा बघा, खाल्यावर सुकत ठेवला आहे. हा बघा. तर मित्रांनो, मागच्या वेळी ज्यावेळी आलो होतो ना त्यावेळी मी मार्च ते एप्रिलमध्येच आलो होतो, त्याच्यामुळे मच्छी बरीच मच्छी बघायला मिळाली आपली खाल्यावरची मच्छी. पण आता ना जानेवारी महिना चालू असल्यामुळे ना थोडासा मच्छी कमी आहे, पण फेब्रुवारीनंतर ते पावसाळा सुरू होतपर्यंत मच्छीच मच्छी बघायला मिळणार आहे, सुकी मच्छी खास करून. आणि त्यावेळी भाव अजून पण कमी झालेले असतील. पण आत्ताच्या भावाच्या रेटमध्ये जर तुम्हाला जर घ्यायचे झाले सोडे, सोड्यांचा भाव कधी कमी होत नाही, तर नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की त्यांना कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. त्याच्या व्यतिरिक्त जर तुमचा जर काही जर प्रश्न असेल ना तर नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा, मी तुम्हाला नक्की त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.